तुम्हाला वार्तालाप करण्याकरता या ठिकाणी बोलवलं शॉर्ट नोटीसमध्ये आणि तुम्ही सर्वजण आलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून मी आभार मानतो. आज देशामध्ये नाही जगामध्येच अतिशय आनंदाचा दिवस आहे. एकंदरीत या आजच्या दिवशी आपण अनेक वर्षांपासून जी वाट पाहत होतो ती घटना आज म्हणजे भगवान रामलल्लांचा प्राणप्रतिष्ठाचा कार्यक्रम झालाय, त्यामुळे संपूर्ण देश आणि जगामध्ये अतिशय आनंद आहे. आणि हे होत असताना आज दुपारी 2:38 मला प्रदेश काँग्रेस कडून निलंबन, मी, माझी पत्नी आणि NSUIचे देवेंद्र मराठे यांच्या निलंबनाचे पत्र मिळालं. तर आतापर्यंत काँग्रेस पक्षाच्या अनेक किंवा प्रत्येक कार्यक्रमामध्ये माझा सहभाग होता. काँग्रेस पक्षाने जे जे आंदोलनं करायला सांगितली त्यामध्ये सहभाग होता. अनेक आंदोलनांच्या बद्दल आम्ही कोर्टामध्ये त्या दृष्टीने आंदोलनाच्या केसेस अजून लढत आहोत. आणि हे सगळं होत असताना मला काय कळलं नाही की बुवा आज त्यांनी माझ्या विरुद्ध आणि माझ्या पत्नीविरुद्ध आणि देवेंद्र विरुद्ध अशी कुठल्याही पद्धतीची कुठली आमच्याशी चर्चा न करता, आमच्याबरोबर किंवा शोकॉज नोटीस न देता नॅचरल जस्टिसच्या विरुद्ध ही जी आमच्या विरुद्ध एक्सपल्शनची ऑर्डर केलेली आहे त्याबद्दल जरा मन व्यथित झालेला आहे. आणि म्हणून आपली सुद्धा बाजू मांडावी, कारण उद्याच्या दिवशी असं नको व्हायला की प्रदेश काँग्रेसच्याच फक्त बाजू आली. तर याकरता आपल्याला इथं बोलवलं आहे. तर या निमित्तानं खरं म्हणजे माझी कन्या जी आहे, जे काही मी ऐकलो, माझी कन्या जी आहे डॉक्टर केतकी हिने कुठल्याच पक्षामध्ये आतापर्यंत काम केलेलं नाही, पण तिला सन्माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे जगामध्ये देशाचं नाव आदरणीय मोदींनी अतिशय नावाजलेलं केलेलं आहे, भारताची इकॉनॉमी जी आहे ती 10 नंबरवरून 5 नंबरवरती आणली असं तिच्या मनामध्ये बिंबवलं आहे, तिला माहिती आहे. या सगळ्या चर्चा ती माझ्याशी करते. आणि हे सगळं होत असताना आत्मनिर्भर भारत, डिजिटल इंडिया आणि सगळ्या एकंदरीत पंतप्रधान मोदींच्या बाबतीमध्ये जे त्यांनी कार्य केलेलं आहे अतिशय तिला आवडलं ते, आणि त्यामुळे तिचा भारतीय जनता पक्षात जाण्याचं तिचं ठरलं. पण यामुळे मला एक्सपल्शन करावं हे मला याबद्दल सुद्धा मला एक मोठं म्हणजे मी व्यथित झालोय. त्यामुळे आम्हालाही काहीतरी विचार करावा लागेल, एवढं आपल्याशी सांगण्याकरता बोलवलं.
तुम्ही भाजपात जाणार का? विचार करावा लागेल म्हणजे तुम्ही येणाऱ्या काळात तुम्ही आता भाजपात प्रवेश कराल का काय?
आता त्या त्या असं आहे की ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर काहीतरी विचार तर करावा लागेल.
मुहूर्त ठरला का
मुहूर्त ठरला का मग?
तुम्हाला लवकरच म्हणजे आज तर मी काही बोलू शकत नाही, पण तुम्हाला कळूच ना.
नाही डॉक्टर साहेब, 24 तारखेला तुमचा प्रवेश आहे.
नाही, पण आमच्या माहितीप्रमाणे 24 तारखेला तुम्ही जातायत मुंबईला.
24 तारखेला प्रवेश आहे म्हणून त्या अगोदर काँग्रेसने तुमच्यावर कारवाई केली असं एक जनरली तुमचा मुहूर्त ठरला होता म्हणून काँग्रेसने अगोदरच तुम्हाला निलंबित केलं.
नाही, असं आहे की माझी कन्या जी आहे, माझी कन्या कुठल्याच पार्टीत नाही आहे. तिने आणि समजा तिने विचार तिच्या मनामध्ये आला, आदरणीय मोदीजींचं सर्व एक पद्धतीने त्यांची कार्यपद्धती, देशाचं नाव जगामध्ये होणं, तिला असं वाटतंय की वाटलं की बा आपण बीजेपीमध्ये जावं, तिने त्या पद्धतीने तयारी केली. त्यामुळे आमच्यावरती अशी का कारवाई करावी?
दादा, तुमचं काय मत आहे नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाबाबत?
नरेंद्र, आजचा दिवस तर आनंदाचाच दिवस आहे.
नाही, ते तिला केतकी ताईंना जे वाटतं ते तुमच्याशी चर्चा करते, तुमचं काय मत आहे?
तुमचं काँग्रेसचे उपाध्यक्ष म्हणून तुमचं
केतकीताईंना वाटतं ते बघितल्यानंतर निश्चितच एक अशी परिस्थिती देशामध्ये निर्माण झालेली आहे की मोदीजींच्या माध्यमातून जे अशक्य आहे त्या गोष्टी या होत आहेत. पण हा विचार जो आहे हा विचार केतकीच्या माध्यमातून केतकीने त्या ठिकाणी मांडला.
आणि म्हणून त्यात आज माझ्यावरती कारवाई केली असावी हे हेही कळत नाहीये.
दादा, पण या साऱ्या विषयासंदर्भात अजून या विषयासंदर्भात ज्या काही बातम्या प्रकाशित झाल्या वर्तमानपत्रांमध्ये, त्यात तुम्ही भाजपात जाल हे स्पष्ट करण्यात आलेलं होतं.
अजून मी काँग्रेस सोडलेलीच नव्हती ना.
त्यानंतर ही कारवाई झाली तर मग ही चुकीची कसं काय म्हणताय तुम्ही?
नाही नाही, आम्ही आपणाला बोलवलं का की बुवा आपणाला सांगितलं का की बुवा मी भाजपमध्ये जाणार आहे? मी आपल्याशी प्रेस कॉन्फरन्स तर घेतली असती ना मी.
पण काही वर्तमानपत्रांमध्ये तशा स्पष्ट बातम्या छापून आल्या तुमच्या कोर्टनी आहे, मग तुम्ही आक्षेप का नाही घेतला?
कसं आहे की आपण संपादक मंडळी ज्या असतात किंवा आपले आपण स्वतः अनेक वेळा चर्चा करत असतात ना की बुवा परिस्थिती काय आहे, चर्चा केतकीताईची चर्चा काय चालू आहे.
काही प्रेशर आहेत का तुमच्यावरती?
नाही नाही, कसलंच प्रेशर नाही, कुठलंच प्रेशर नाही.
नाही.
का असावं प्रेशर ना? मी काँग्रेस करता काय नाही केलं, आलं लक्षात? काँग्रेसचं प्रत्येक अधिवेशन मी भरवलं, युवक काँग्रेस असो, महिला काँग्रेस असो, दिल्लीचं असो, या रेल्वेच्या गाड्या केल्या मी इथून कार्यकर्ते न्यायला, हजारो हजारो गाड्या मी या ठिकाणी केल्या. आताच नाना पटोलेंचा सूचनेनुसार त्यांनी सांगितलं की बाबा 10,000 लोकांची जेवणाची तयारी करा. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीची मिटिंग घेतल्यानंतर तयारी केली 10,000ची, आले 1000 फक्त.
तर आता विनायकराव देशमुखांचं असं म्हणणं आहे, प्रभारी जे काँग्रेसचे आहेत, की आम्हाला असं एक माहिती मिळाली होती की उल्हासदादा आणि काही त्यांची टीम हे भाजपात जाणार आहेत, म्हणूनच आम्ही ही कारवाई केलेली आहे.
हो, पण आमच्याशी चर्चा तर केली पाहिजे. आमच्याशी ना विनायकरावनी चर्चा केली ना प्रदेशच्या कोणी चर्चा केली,
ज्या काही घडामोडी होत्या त्या आम्ही प्रदेशकडून केंद्राला म्हणजे राष्ट्रीय कार्यकारिणीकडे सगळा अहवाल पाठवला, त्यानुसार तिकडनं काही गाईडलाईन्स आल्या.
पण माझ्याशी तर चर्चा करायला पाहिजे ना.
दादा, तुम्ही माध्यमांशी बोलताना असं सांगितलेलं आहे की बुवा मी नाही भाजपमध्ये जाणार आहे असं कन्याचं, असं तुम्ही बोललेले माध्यमांशी.
नाही, माझी मुलगी भाजप, माझ्या मुलीला भाजपचे विचार आता घरामध्ये असतात ना, माधवराव शिंदे यांच्या घरामध्येच पण आहे ना तसं.
मग आता तुमचा अजून विचार काय आहे की तुम्ही काँग्रेस सोडणार नाही?
नाही, आता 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 काढूनच टाकलाय ना,
आता भूमिका काय राहणार?
आता काहीतरी विचार करावा लागेल ना.
हा, भूमिका काय तुमची नेमकी?
म्हणजे दादा, तुमची इच्छा नव्हती का बाबा जायची? तुम्हाला ढकलताय का काँग्रेसवाले?
नाही, तसं म्हणता नाही येणार ना, पण आता शेवटी काहीतरी नॅचरल जस्टिस तर पाहिजे ना, किंवा चर्चा करायला पाहिजे किंवा खरंच जात आहेत का तुम्ही, काय काय झालो आहे ते.
ते त्यांचं असं म्हणणं आहे विनायक देशमुखांचं की तुम्ही तुमचं मत व्यक्त करताना मोदींची स्तुती केली, त्यामुळे त्यांनी असं काँग्रेस पक्षात चालत नाही आणि तुम्ही काँग्रेसचा राजीनामा देता अशी मोदींची स्तुती केलेली आहे, त्यामुळे तुमच्या कारवाई असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, कसं आहे की आजची घटना तर मोदींची स्तुती करण्यासारखीच आहे ना.
बरोबर.
आता जगाला आनंद आहे ना, जगालाच आनंद आहे, मीच एकटा काय, सगळेच सगळं आनंद आहे.
दादा, एक अशी चर्चा होती गेल्या काही दिवसांपासून की उल्हास पाटील संधी शोधतायत, ती वेळ आली आणि हे सारं घडलंय का?
नाही, पण मला एक सांगा ना की ही एकाधिकारशाही किती दिवस चालायची ना? ही एकाधिकारशाही आहे ना, ही लोकशाही नाही ना. काही चर्चा करा ना.
आधीही असा प्रकार सुरू होता काँग्रेसमध्ये, जे तुम्ही आता उल्लेख केला की एकाधिकारशाही सुरू आहे, कुठेतरी तुम्ही नाराज होते का काही नेतृत्वावर?
नाही, माझ्याशी कधीच चर्चा केलेली नाही ना. मी तर केलं ना मागे. आता म्हणजे नाराज काय, मी मागच्या रविवारी अजून तर नाना पटोलेंचा सगळा कार्यक्रम पाण्याच्या बाटल्यापासून तर गाडीपर्यंत सगळा मी केला.
दादा, विषय असं आहे, आमचं म्हणणं असं आहे की यापूर्वी काही घटना अशा होत्या की पक्षाबाबत तुमची नाराजी होती का?
नाराजी होती.
नाही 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 नाही, हे मला अचंबित करण्यासारखं आहे ना मला, त्यामुळे मला दुसरा मार्ग काहीतरी पाहावा लागेल ना आता.
हे निलंबित करण्याच्या अगोदर कोणता मार्ग असेल दादा?
आता ते त्याबद्दल तुम्हाला लवकरच सांगू ना.
दादा, महाराष्ट्र टाइम्सला बातमी आलेली आहे की तुम्ही त्यांच्याशी बोलताना स्पष्ट माहिती दिलेली आहे की तुम्ही बुधवारी कन्या केतकीसोबत मुंबईला देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळेंच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करणार आहात.
माझी कन्या च्या बाबतीमध्ये ती करणार आहे, पण मी माझं अजून काही बोललेलं नाहीये. आता मला विचार करावा लागेल.
तुम्ही 400 कार्यकर्त्यांना घेऊन प्रवेश करणार आहे का?
मी काही प्रेस कॉन्फरन्स घेतली असती ना, मी तर प्रेस कॉन्फरन्स घेतली असती. ही अशा पद्धतीची एकाधिकारशाही पक्षात कशी काय ना? आज याला घटनेमध्ये प्रदेश युवक काँग्रेसच्या घटनेमध्ये नाना पटोलेंना अधिकार नाही आहे याला काढायचा.
नाही, मी निवडून आलेलो जिल्हा अध्यक्ष आहे युथ काँग्रेसचा. आताच या प्रेस कॉन्फरन्सच्या 10 मिनिट आधी माझे प्रभारी जे आहेत एहसान खानजी, महाराष्ट्राचे प्रभारी आहेत ते युथ काँग्रेसचे, त्यांचा फोन होता की त्यांनी सांगितलं की तुम्हाला पार्टीमध्ये अशा पद्धतीने कोणीही काढू शकत नाही. त्याच्यामुळे ते मला पत्र पाठवत आहेत की नाना पटोलेंनी तुम्हाला जे काही पत्र पाठवलेलं आहे हे इनलिगल आहे. पण जर नाना भाऊ सारखे जे प्रदेशचे प्रमुख आहेत यांना जर पार्टीचे जे काही संघटनेचे किंवा लोकशाहीच्या मार्गाने जे काही नियम असतात हे जर माहिती नाही की एखाद्या व्यक्तीवरती कारवाई करण्याच्या आधी एकतर त्या व्यक्तीशी तुम्ही डिस्कस करा, चर्चा करा का त्यांनी काही पक्षाच्या विरोधात काही दुसरी ॲक्टिव्हिटी केलेली आहे का हे तपासून बघा, त्याचे काही पुरावे आहेत का. अशा पद्धतीची कुठली ॲक्टिव्हिटी आमच्या तिघा जणांकडून झालेली नाहीये. केतकीताईचा विषय आहे, केतकीताई ही कुठल्याही प्रकारे काँग्रेस पक्षाचे सदस्य नाही आहे किंवा होतीही नाही. त्यामुळे केतकीताई हे त्यांचे निर्णय घेण्याकरता स्वतंत्र आहे व त्यांनी त्या पद्धतीने निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामध्ये ते डॉक्टर साहेबांची मुलगी असल्यामुळे वा मॅडमांची मुलगी असल्यामुळे किंवा माझी बहीण असल्यामुळे काही आमचा त्यांच्याशी काही हे नाही. आमचा पक्ष हा काँग्रेस पक्ष होता, परंतु आमच्याशी कुठल्याही प्रकारे अशा पद्धतीने आम्ही कुठलीही ॲक्टिव्हिटी, पार्टी अगेन्स्ट ॲक्टिव्हिटी केलेली नसताना देखील अशा पद्धतीने जी काही कारवाई केली आहे ही खरंच दुःखदायक आहे. आणि आता अशा पद्धतीने 6 वर्षाच्या निलंबनाची कारवाई झाल्यानंतर कुठंतरी एक क्षण येतो की तिथं विचार करावा लागेल.
दादा, पुण्यानंतर जळगावमध्ये अशा प्रकारची कारवाई करण्यात येते काँग्रेसमध्ये. नानांच्या विरोधात पुण्यामध्ये देखील अशोकाचं वातावरण तयार होत आहे. तर दिल्ली दरबार याच्याबद्दल काही चर्चा करण्यात आली?
नाही, ही अशी कारवाई करण्यापेक्षा बूथ यंत्रणा चांगली स्ट्रॉंग करावी ना त्यांनी.
दिल्ली दरबार याच्या संदर्भात नानांच्या विरोधात चर्चा वगैरे काही होते का?
या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या म्हणजे त्याच्यात नॅचरल जस्टिस कुठे मिळत नाही.
दादा, बातमीनंतर म्हणजे प्रदेश अध्यक्ष आणि जिल्हा प्रभारी किंवा जिल्हाध्यक्ष याच्याबद्दल तुम्हाला कोणी संपर्क केला नाही?
ना जिल्हाध्यक्षांनी केला, ना प्रभारींनी केला, ना उत्तर महाराष्ट्राच्या मंडळींनी केला, ना प्रदेशच्या केला. मी तर AICCचा मेंबर आहे.
आता पत्र कधी मिळालं तुम्हाला?
2 वाजून मी आनंदाचा उत्सव साजरा करून येतोय आणि मला पत्र मिळत आहे.
तुम्ही वरिष्ठांशी काही बोलणं झालं का तुमच्या काँग्रेसच्या संदर्भात काही?
नाही, मी आधी मला जर नॅचरल जस्टिस ते देत नसेल तर मी तुमच्या समोरच मांडणार नाही.
नाना दखल घेतली, म्हणजे अशी कारवाई केली तुम्ही, समजा खरगेजींशी तुमचे चांगले संबंध आहे, गांधी घराण्याशी तुमचे चांगले संबंध आहे, तुम्ही त्यांच्याशी काही संपर्क साधणार की आता डायरेक्ट रस्ते बंद झाले, तुम्ही प्रवेश
का कारवाई झाली? काय कोणाशी बोलणं झालं?
नाही, आता काढूनच टाकलंय, काढूनच टाकलेलं आहे. त्यामुळे दुसरा विचार तर काहीतरी करावा लागेल. तो दुसरा विचार काय तुम्हाला लवकरच सांगू आम्ही.
नाही, पण वरिष्ठांनी जर समजा तुमच्या आतापर्यंतच्या कार्याची दखल घेऊन जर प्रदेशचा निर्णय बदलण्याचा प्रयत्न केला तर मग जर समजा वरिष्ठांनी प्रदेशच्या निर्णयाला बदलला तर तुम्ही तुमचा काँग्रेसची भूमिका ठाम असेल का?
करायला पाहिजे ना. कुठे त्यांची चर्चाच नाही ना माझ्याशी. आता 4 तास झाले.
जर झाली तर
कशी काय होणार आहे? त्यांनी काढूनच टाकलंय ना.
तर तुमची मनाची तयारी झाली, एक चांगलं झालं आणि तुम्ही भाजपमध्ये तुमचा मार्ग मोकळा झाला.
मला आज आनंद आहे, मला आनंद या गोष्टीचा आहे की रामलल्लांचं प्राणप्रतिष्ठा आज झाली.
तुम्हाला आशीर्वाद मिळाला नाही खरा रामलल्लाचा. दादा, मग सरळ जाहीर का नाही करत तुम्ही की 24 तारखेला मी भाजपात जाणार?
सगळ्यांना माहिती आहे.
मला माहिती आहे सगळ्यांना.
नाही.
दुसऱ्या पत्रकार
तुम्हाला थांब सांगतो ना लवकर.
केतकीताईबरोबर तुमचाही देखील प्रवेश होतोय.
तुम्हाला जो निर्णय तो लवकर सांगतो.
सोबत 400 कार्यकर्ते घेऊन जाणार असं माहित पडलं.
पण आमच्याबरोबर दादा
हा?
सोबत 400 कार्यकर्ते घेऊन जाणार असं माहित पडलं.
मी अशी प्रेस
तुमच्या सोबत कोण आहे?
तुमच्यासोबत.
कॉन्फरन्स कुठे घेतली ना? चर्चा आहे, चर्चेना काय असतं?
नाही, भाजपच्या वरिष्ठांकडून डिक्लेअर करायचं नाही सांगितलंय का अजून असं काही?
नाही, तशी माझी त्यांच्याशी काय चर्चा व्हावी ना? मी अजून काँग्रेस पक्षातच होतो.
नाही दादा, ऍक्च्युली भाजपच्या संपर्कात होते तुम्ही काही दिवसापासून, म्हणूनच काँग्रेसने ही कारवाई केल्याचं बोललं जातं.
नाही, माझे काही मित्र असतात ना भाजपमध्ये, मित्र असतात की नाही? सगळ्यांचे मित्र असतात एकमेकाच्या पार्टींमध्ये मित्र असतात, म्हणून ती चर्चा त्याच विषयाची आहे असं काही नाही.
सर, आप बार बार कह रहे हो कि मैंने कोई चर्चा मतलब वैसे कोई आपको प्रेस कॉन्फ्रेंस कर कर कोई घोषणा नहीं दी है कि मैं कॉन्फ्रेंस मतलब कांग्रेस जो है वो छोड़कर जाने वाला हूँ. वैसे ही राधेश्याम चौधरी, जो डॉक्टर राधेश्याम चौधरी थे, उन्होंने किसी भी प्रकार का कोई कॉन्फ्रेंस लिया नहीं था. वो चुपके से आए थे और चुपके से ही सब कुछ वो बाद में डिक्लेयर हुआ, तो उस बारे में क्या कहूँगी आप?
नहीं, वो राधेश्याम चौधरी जी का मुझे कुछ पता नहीं उनकी प्रोसेस क्या हुई थी, लेकिन अभी जो प्रोसेस हुई है वो बहुत ही वेदनादायक है और इसलिए हमको विचार करना पड़ेगा.
दादा, काही दिवसांपूर्वी आपण संघाशी निगडीत एका बड्या नेत्यांची भेट घेतली आणि थेट फडणवीसांशी आपलं बोलणं झालं भाजप प्रवेशासंदर्भात.
मी आत्तापर्यंत फडणवीसांशी एकदाही बोललेलो नाही किंवा भेटलेलोही नाही.
मी फोनवर चर्चा झाली, पण उमेदवारीचं निश्चिती न
विनय सहस्रबुद्धेंशी किती वेळा
विनय माझे वर्गमित्र
दिल्यामुळे आपलं हे डिले होत आहे.
वर्गमित्र आहे.
माझे वर्गमित्र म्हणजे माझे स्कूलमेट आहेत.
मग त्यांच्या माध्यमातून बोलणं झालं.
त्यांच्या माध्यमातून कुठल्या विषयावरती काय बोलणं झालं त्यात राजकीय बोलणं नाही झालं, आमच्या संस्थांच्या बाबतीत बोलणं झालं.
दादा, उमेदवारीबाबत ठोस आश्वासन न मिळाल्यामुळे प्रवेश आपला थोडासा रेंगाळतोय असं एक चर्चा आहे. उमेदवारीबाबत ठोस आश्वासन मिळालं नाहीये म्हणून आपला प्रवेश थोडासा रेंगाळतोय अशी एक चर्चा आहे.
नाही, मी तर काँग्रेसकडेच मागत होतो ना.
9 तारखेपर्यंत उमेदवारी इच्छुक उमेदवारांची त्यांनी मागितली होती. तुम्ही इच्छुकांमध्ये तुम्ही नाव दिलं नाही तुमचं.
दिलं
नाही अशी
आमच्याकडे काँग्रेसमध्ये अशा पद्धतीने आधी अर्ज मागितले जातात, तसा अर्जच कोणी मागितला नाही. अर्ज मागितला, फी भरली जाते ना 5,000 रुपये, कोणी भरले आतापर्यंत? मागितलं कोणी? डिक्लेअर केलं? कुठेच नाही केलं.
नाही, कारण त्या त्या जिल्ह्यात ज्यांना इच्छुक आहे
मी वाट पाहत होतो ना, मी वाट पाहत होतो की अर्ज
जनरली की
5,000 रुपये किंवा 20,000 रुपये किंवा काय जी फी असेल तिथं. आता मी तर पहिल्यांदा नाही उभं राहत आहे ना. मी 98 साली अर्ज केला, मी 99 साली अर्ज केला, मी 2004 साली अर्ज केला, मी 2019ला अर्ज केला.
नाही बा, एखादा 9 तारखेपर्यंत जे मागवले होते तर किती नावं गेले?
नाही, 9 तारखेपर्यंत त्यांनी ते नावं नाही मागवले होते, त्यांनी जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून शिफारस पत्र मागवले होते.
अर्ज
तर मी युथ काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष म्हणून शिफारस पत्र आम्ही दिलेले होते. तर त्याच्यामध्ये असं काही नाही की बुवा दादांचं नाव नव्हतं. स्वतः रावेरसाठी त्यांचं नाव होतं, जळगावसाठी एका दुसऱ्या व्यक्तीचं नाव होतं. म्हणजे काँग्रेस पक्षाच्या सगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये ते आतापर्यंत 2:45 वाजेपर्यंत ते होते.
मला एक सांगा की इतके वर्ष काँग्रेस करता आपण करावं आणि अशी चर्चा ना करता, म्हणजे बघा तुम्ही बघत असाल की कुठलेही नेते आले समजा तर त्यांची सगळ्यात आमच्याच असायची.
सगळी व्यवस्था तुम्ही केली माहिती आहे आम्हाला.
एक झेंडा कुठे गावात लावायचा असेल तो आमच्याकडून झेंडा असायचा. आणि हे सगळं असताना एकदम अचानकपणे हे म्हणजे थोडंसं दुःखच आहे.
कदाचित चांगलं घडणार असेल म्हणून झालं असेल.
आजचा दिवस चांगला आहे असं तुम्ही म्हणताय.
हो, म्हणून
दादा, पुढची गोड बातमी लवकर कधी द्याल?
हा
पुढची गोड बातमी कधी द्याल आता?
दादा,
नाही, कसं आहे की एक दोन दिवस थांबा फक्त, 2 दिवस थांबा बस.
अहो दादा,
सर, एक विषय आहे.
इतर सगळं जाऊ द्या, पण 24 तारखेला त्या ठिकाणी तुम्ही जॉईन होणार का नाही? तर बाहेर जी सगळी चर्चा आहे, बावनकुळेंच्या उपस्थितीत तुम्ही प्रवेश करणार असं आमच्यापर्यंत माहिती आहे.
तुमची माहिती असेल तर मला माहिती नाही तुमची काय माहिती आहे, पण 2च दिवस थांबा तुम्ही.
सर, एक विषय आहे.
हा,
तुम्ही अजून कुठल्याही पक्षात प्रवेश केलेला नाही.
केतकीने
तुम्ही अजून कुठल्याही पक्षात प्रवेश केलेला नाही किंवा तशी कुठली हा हा थोडासा तर आणि इकडे तुमचं निलंबन झालेलं आहे, तर तुम्हाला असं काही वाटतं का पक्षात दुसरा गट कुठला तरी तुमच्या विरोधात सक्रिय झाला आहे, असं काही आहे का?
आत्ता अजून मी अजून 2:38 मिनिटामध्ये काँग्रेसमध्ये होतो ना. हा, नाही नाही नाही, तसं नाही वाटत. म्हणजे मला काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ लोकांच्या वरती फार नाराजी आहे की अशी एकाधिकारशाही नको व्हायला. हे कोण निर्णय घेणार ना, लोकल पातळीचे कोणी निर्णय घेणार,
म्हणजे याचा अर्थ काँग्रेसमध्ये एकाधिकारशाही चालू आहे दिसतंय.
असं दिसतंय, असं दिसतंय.
म्हणजे भाजपला एकीकडे काँग्रेस असं म्हणजे हुकुमशाह म्हणून चालवतात, दुसरीकडे प्रत्यक्षात
ते मला नाही, पण आज मला दिसलं काँग्रेसमध्ये. बाकीचं
ताई, दादांसोबत तुमच्यावरही कारवाई झाली आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे या साऱ्या विषयासंदर्भात?
मी पण खूपच पझल्ड आहे की असं कसं काय होऊ शकतं. हां, माझ्या मुलीची चर्चा चालू आहे, मुलगी फिरते आहे आणि तिचा कल आहे भाजपकडे जाण्याचा, पण मग त्याच्याने आम्ही तर काही असं केलेलं नाही कधी. मी तर प्रत्यक्ष स्वतः काहीच केलेलं नाही.
निर्णय चुकीचा आहे हा.
एकदम.
दादा, गिरीश महाजनांशी काही चर्चा वाटाघाटी काही झाल्या आहेत? म्हणजे
माझी गिरीश महाजनांच्या समोर एकदाही अजून बैठक झाली नाही किंवा बोललो नाही.
आता काही भेट घेण्याचा विचार?
नेते आहेत ते जिल्ह्याचे, महाराष्ट्राचे नेते आहेत ते.
आता या साऱ्या वातावरणानंतर तुम्ही भेट घ्याल, भाजप प्रवेश किंवा इतर कुठल्या गोष्टी?
2च दिवसात तुम्ही थांबा.
ठीक आहे, ओके.
सर, आप बार बार 2 दिन रुकने की बात कर रहे हो, मतलब आपका पहले से ही सब कुछ फिक्स था ना?
नहीं, मैं एक दिन भी बोल सकता था.
केतकीताईंचा प्रवेश निश्चित आहे का दादा?
केतकीताईचं निश्चित आहे ना.
तो त्यांचा कोणी संपर्क झाला देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन असं कोणी चर्चा झाली का त्यांची?
हा हा
केतकीताईंची देवेंद्र फडणवीस किंवा गिरीश महाजन यांच्याशी कोणी चर्चा झाली का या संदर्भात?
तिलाच विचारा तुम्ही. ती इंडिपेंडंट आहे. तिला ती बोलताना फक्त सांगते आम्हाला की बा आम्हाला मोदीजींची ही जी आत्मनिर्भर योजना आहे, आयुष्यमान भारत योजना आहे, नंतर भारताचा इकॉनॉमिकमध्ये 10 नंबरवरून 5 आलेला आहे, या सगळ्या तिला पसंत आहेत सगळ्या गोष्टी.
दादा, हे केतकीने समजू शकलो, मग हे तुमच्या लक्षात का नाही आलं अजूनपर्यंत?
आता विचार करावा लागेल.
नाही, दादांनी सांगितलं ना आधी, मी तर विचारलं ना त्यांना वैयक्तिक मत त्यांचं.
म्हणजे हे 5 वर्षापासून आम्ही सांगतोय तुम्हाला.